श्रीक्षेत्र विठ्ठलधाम विठ्ठलरखुमाईमंदिर सिंचाई कॉलनी वलवाडी धुळे येथे भागवत एकादशी व तुलसी विवाह निमित्ताने विठ्ठलाची आरती करून महाप्रसाद वाटप करण्यात आला. संध्याकाळी तुलसी विवाहाचे कार्यक्रम होणार असल्याचे यावेळेस सांगण्यात आले. धुळे शहरातील वलवाडी परिसरातील श्रीक्षेत्र विठ्ठलधाम विठ्ठलरखुमाईमंदिर सिंचाई कॉलनी विश्वस्त ॲडव्होकेट आबा जाधव हे असून या ठिकाणी गेल्या दहा वर्षापासून सलग विविध धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन करीत असतात. सदर या मंदिर परिसरात विविध धार्मिक कार्यक्रम राबवित असल्याने या ठिकाणी भाविक भक्तगण मोठ्या संख्येने उपस्थित होत असतात व विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेण्यासाठी गर्दी करीत असतात. एकादशी विठ्ठल विठ्ठल आषाढी एकादशी निमित्त दरवर्षी भजन कीर्तन कार्यक्रम या ठिकाणी होत असतात. परंतु कोरोना काळात शासनाचे नियमांचे पालन करीत आज भागवत एकादशी व तुलसी विवाहानिमित्त मंदिर आवारात महाआरती व महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी आज मंदिराचे विश्वस्त आबा जाधव यांचे सुपुत्र यांनी सपत्नीक आरती केली. यावेळी आलेल्या भाविकांना महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी भाविक भक्तांनी विठ्ठल रखुमाई मंदिरात विठ्ठल रखुमाईचे दर्शन घेत महाप्रसादाचा लाभ घेतला. अतिशय भक्तिमय वातावरणात सदर कार्यक्रम पार पडले. तर यावेळी कोरोनाचा नायनाट व्हावा म्हणून विठ्ठलास साकडे देखील घालण्यात आले.
विद्या द्रविणं त्वमेव सर्वं मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना प्रकृती स्वभाव करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्ण दामोदरं वासुदेवं.
जय हरी पांडुरंग हरी वासुदेव हरी श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी कैलाश नारायण वासुदेव हरी. सिंचाई कॉलनीमधील विठ्ठलधाम विठ्ठल रुक्माई मंदिर हे गेल्या दहा वर्षापासून अस्तित्वात आहे. यावर्षी कार्तिकी एकादशी कोरोनाच्या पार्श्वभूमीवर अत्यंत साध्यापणाने साजरी करण्याचं मंडळाने ठरवलेलं आहे. भजन कीर्तनाचे कोणतेही कार्यक्रम केलेले नाही. कोरोना जावा आणि सर्वांना आरोग्य लाभो ही प्रभूचरणी यावेळेस प्रार्थना करण्यात येत आहे. आलेल्या भाविकांना मास्क घालून येण्याची सक्ती करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे मंदिरामध्ये सॅनिटायझरचा उपयोग करून मंदिर परिसर आणि आसपासचा एरिया निर्जंतुकीकरण करून जास्तीत जास्त आरोग्य लाभो ही प्रभूचरणी प्रार्थना आहे. देवाला साकडं घालतो कोरोनापासून धुळे जिल्ह्याला जसं वाचवलेलं आहे आतापर्यंत, तसं महाराष्ट्राला वाचो, देशाला वाचो आणि संपूर्ण विश्वातून कोरोना दूर हो अशी विठ्ठलचरणी, श्रीकृष्णचरणी, प्रभूचरणी, देवाचरणी प्रार्थना करतो. जय हरी, जय हरी, जय हरी.